विजय मस्के राहिल्याला हाय, तसं लपून बसायचं नाही. हा, वा वा वा, क्या बात है. आमचा ऋषी, उसने दिया खुशी खुशी, क्या बात है. ऋषी कोण बक्षीस आलं, एकदा जोरदार टाळ्या उद्या सर्वांच्या. हा, तुझ्यासाठी वेगळं म्हणू का? हा, आले. विजय म्हस्के राहिल्याला हाय आणि बाळासाहेब लांबूनच पाय. हा, इकडून अर्जुनची नोट आली आली हाय. वा वा वा. अजून कोण राहिलंय का काय? हा हा, या. आले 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 आले.
आले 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 आले.
बाळासाहेब ढावरे यांच्याकडून बक्षीस आलं, धन्यवाद. हा, अरे येर रिक्षावाल्या माझ्या, येर रिक्षावाल्या, येर रिक्षावाल्या माझ्या, येर रिक्षावाल्या.
ये रिक्षावाल्या माझ्या, ये रिक्षावाल्या, ये रिक्षावाल्या माझ्या, ये रिक्षावाल्या.
सकाळपासून किती जमा केल्या, सकाळपासून नोटा किती जमा केल्या. अरे येर रिक्षावाल्या माझ्या, येर रिक्षावाल्या, येर रिक्षावाल्या माझ्या, येर रिक्षावाल्या.
ये रिक्षावाल्या माझ्या, ये रिक्षावाल्या, ये रिक्षावाल्या माझ्या, ये रिक्षावाल्या.
अरे येर रिक्षावाल्या माझ्या, येर रिक्षावाल्या, येर रिक्षावाल्या माझ्या, येर रिक्षावाल्या.
ये रिक्षावाल्या माझ्या, ये रिक्षावाल्या, ये रिक्षावाल्या माझ्या, ये रिक्षावाल्या.
वा वा, काय नाव दादा? धनराज भालेराव यांच्याकडून सुद्धा बक्षीस आलं, धन्यवाद. हा, मनोज आणि गो हर्षा राहिल्याला हाय. ऑनलाईन मनोज चालेत, हर्षाच फक्त राहिलाय बिचारा, आहे का नाही? आणि विकास बी काही मनावर घेत नाही. मोबाईल त्याचा स्विच ऑफ झालेला हाय. सांगा रुपेश दाचा विचार करता काय?
आमच्या चंदन गुरुजींवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा हाय. आमच्या चंदन गुरुजींवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा हाय.
जीव कुणाचा हाय सांगा जीव कुणाचा हाय, जीव कुणाचा हाय सांगा जीव कुणाचा हाय.
विकास साळवे यांच्याकडून बक्षिसाला धन्यवाद. तसंच विशाल झोंबाडे एडिटर स्टेटसवाला याच्याकडून सुद्धा बक्षिसाला धन्यवाद. हा, अहो बाळासाहेब बनसोडे मित्र मित्र म्हणता. ओ बाळासाहेब, बाळासाहेब, अहो तुम्ही तर बाळासाहेब बनसोडे नुसतं मित्र मित्र म्हणता आणि पैसे द्यायला यायला का हो तुम्ही कंता?
का हो कन कंता, का हो कन कंता, का हो कन कंता, का हो कन कंता.
तुमच्या येण्याची वाट पाहती सारी जनता. हा हा? तुमच्या येण्याची वाट पाहती सारी जनता. आता त्यांच्यावरून तुम्ही पैसे वावळून आणता.
पैसे बावळून आणता, पैसे बावळून आणता, पैसे बावळून आणता, पैसे बावळून आणता.
बाकी घरातली आपली राहिलेलीच हाय, अजून आली नाही माझी राणी माय. कारण जीव की कोणा कोणाचा आहे मी म्हणलंय, बरोबर का? विषय जीवाचा आहे, फक्त शिष्यांपुरतं मर्यादित नाही. हा? अगं ये ग राणी माय माझे, ये ग राणी माय, ये ग राणी माय माझे, ये ग राणी माय,
ये घराणी माय माझे, ये घराणी माय, ये घराणी माय माझे, ये घराणी माय.
आली राणी माय माझी, आली ग राणी माय, आली ग राणी माय माझी, आली राणी माय,
आली घराणी माय माझे, आली घराणी माय, आली घराणी माय माझे, आली घराणी माय.
माझी बायको नाही आली तुम्हा, माझी बायको नाही आली गुरुचंदनाची मायडी. माझी बायको नाही आली गुरुचंदनाची मायडी.
अगं कुणामुळं तयार झाली सांग तुझी आयडी.
कुणामुळं तयार झाली सांग तुझी आयडी. कुणामुळं तयार झाली सांग तुझी आयडी.
अगं कुणामुळं तयार झाली सांग तुझी आयडी. कुणामुळं तयार झाली सांग तुझी आयडी.
कुणामुळं तयार झाली सांग तुझी आयडी. कुणामुळं तयार झाली सांग तुझी आयडी.
नेटवर्कला हाय तुझ्या. नेटवर्क आहे का इथं? पैसे पाठवलेत वाटतं, पण अजून काही नोटिफिकेशन आले आलं नाही. अहो अण्णा, असं कसं म्हणताय? सगळ्यांचं झालंय म्हणल्यावर माझा राडा चालूच असणार आता. आमच्या चंदन गुरुजींवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा हाय. आमच्या चंदन गुरुजींवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा हाय.
जीव कुणाचा हाय सांगा जीव कुणाचा हाय. जीव कुणाचा हाय सांगा जीव कुणाचा हाय.
आहा, लेकासाठी अन्न तुम्ही आणून हित ठेवा. हेची दान दे गा देवा, हेची दान देवा.
हेची दान दे ग देवा, हेची दान दे गा. हेची दान दे ग देवा, हेची दान दे गा.
हिची दान देवा म्हणते. का महागारी न्यावा ती सगळे. वा. सगळे झाले आता राहिला बाप्पा मामा. सगळेच झाले आता राहिला बाप्पा मामा. आणि तात्या तो आमचा आहे बघा सोमा.
आहे बघा सोमा, तात्या तो आमचा आहे बघा सोमा.
सगळे झाले बघा, राहिलाय आता बाप्पा मामा. आणि त्यांच्या संग राहिल्यात तात्या आमचे सोमा.
त्यांच्या संग राहिल्यात तात्या आमचे सोमा. त्यांच्या संग राहिल्यात तात्या आमचे सोमा.
आणि त्यांचाच भाव आहे हित रामा.
बरोबर का? आणि दुसरा एक मामा, तो तर उता मामा.
मामा, त्यो तर उता मामा, त्यो तर उता मामा, त्यो तर उता मामा.
तुम्हाला यायचंय का इकडं सांगा नाही. या, एक तर मामा आला आला. बाप्पा मामा करू नका आंबूजवाय. वा वा. इकडून उत्तरेश्वर मामाकडून तर बक्षीस आला, धन्यवाद. हा, हे राहिले कीबोर्डच वाजवते तरी कसं काय देतील? वाजवण्यात बिजी आहेत, हात बिजी आहेत. आ नाही नाही नाही, असं नाही, असं नाही. वा वा. आमच्या चंदन गुरुजींवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा आहे. आमच्या चंदन गुरुजींवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा हाय.
जीव कुणाचा हाय सांगा, जीव कुणाचा हाय, जीव कुणाचा हाय सांगा, जीव कुणाचा हाय.
लय लांब जाऊन बसला का हो तुम्ही पाजी? आ लय लांब जाऊन बसला व का हो तुम्ही पाजी? हित येऊन पैसे द्या ना, कदर करा हो माझी.
कदर करा माझी, कदर करा.
नाही नाही, ऑनलाईन आहेत म्हणते. बरं. अहो आचार्य पांडू, मगाशी सांग तुला किती आले? कुठं कुठं आहे पांडू? हा? पांडू, आचार्य पांडू, सांग मग तुला किती आले? पण त्यातली वाटणी मला तू द्यायची राहिले.
देयाची राहिले, देयाची राहिले, देयाची राहिले, देयाची राहिले.
आला आला पांडू आला.
आला आला पांडू आला, आला आला पांडू आला.
पांडू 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 आला.
पांडू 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 आला, पांडू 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 आला.
सगळ्याला एक एकच देतोच काय? डबल नाही, मला तरी डबल आहे की. हा. बर, ड्रायव्हर आप्पा सुद्धा राहिले आला हाय. आणि तिथं बघा आप्पा सुद्धा राहिले आले हाय. पंडित आप्पा सुद्धा राहिलेले हाय. मग आमच्या चंदन गुरुजींवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा हाय. आमच्या चंदन गुरुजींवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा हाय.
जीव कुणाचा हाय सांगा, जीव कुणाचा हाय, जीव कुणाचा हाय सांगा, जीव कुणाचा हाय.
हा. अहो गणेश अवघडे असं नाही जावा, गणेश अवघडे तू असं नाही जावा. मामासाठी इकडं येऊन तू द्याव,
येऊन तू द्याव, येऊन तू द्याव, येऊन तू द्याव, येऊन तू द्याव.
येताना सोबत लखीला घेऊन यावा. मामाले हो मामाले, मामा आले हो मामाले, या या.
मामाले हो मामाले, मामाले हो मामाले,
मामा आले हो मामाले, बप्पा मामा आले हो मामाले. लकी.
मामा आले हो मामाले, मामा आले हो मामा आले.
रिक्षाच्या नादात लई येडे झाले तुम्ही, रिक्षाच्या नादात लईच येडे झाले. मामा आले हो मामाले, मामा आले हो मामाले.
मामा आले हो मामाले, मामा आले हो मामा आले.
बाबा गरीब मामा आहे.
आता सुद्धा शीट भरून त्यांनी बाहेर जमा केले. आता सुद्धा शीट भरून त्यांनी बाहेर जमा केले. याला बाई एक द्या. <laughs> वाटली हो. अरे, अरे. सगळ्याला देणार मामा, सगळ्याला देतात. हा. मामा आले हो मामा आले, मामा आले हो मामा आले.
मामा आले हो मामा आले, मामा आले हो मामा आले.
अरे नाशिकच्या धर्मा जरा विचार कर ना थोडा. अरे नाशिकच्या धर्मा, तू माझा विचार कर ना थोडा. लईच गाजला.